एकदा काय होते, आमचा गण्या तुम्हाला तर माहीतच आहे, ते मुंबईला जाते आणि मुंबईला शहरात गेल्यावर आता कुठं राहणार, मग लॉजवर राहतात ते एका. मग दोघं नवरा बायको असतात, ते लॉजवर राहतात. आणि मग सकाळ उठून जायला निघाले त्यावेळेस काउंटरवर सांगतात आम्ही आता रूम सोडायला लागलो. मग तिथला मॅनेजर म्हणतो की आता तुमचे बघा सहाशे रुपये झाले म्हणतो. गण्या म्हणला सहाशे एवढे, मग कसे काय झाले? हा म्हणतो तो बघा म्हणतो दोनशे रुपये चाय पाण्यात झाले म्हणतो तुमचे. आपण आम्ही तर चहा पाणी पिलं नाही ना. तर मॅनेजर म्हणतो बघा तुम्ही प्या की न प्या पण आमचं चहा पाणी तयार होतं म्हणतो, त्याचे तुम्हाला द्यावंच लागते म्हणतो. बरं म्हणतो गण्या. मग दोनशे रुपये झाले म्हणतो जेवणाचे म्हणतो, दोघांचे मिळून. जेवणाचे? आम्ही तर घरून आणलेलं खाल्लं म्हणतो, तुमचं तर आम्ही जेवलोच नाही, त्याचे कसं काय? तुम्ही जेवा की न जेवा हो, पण आमचं जेवण तयार होतं ना म्हणतो इथं, असं का म्हणतो म्हणे. आणि दोनशे रुपये आंघोळ पाणी झोपणं बिपणं सगळं आलं म्हणतो, असं का? मग गण्यानं सगळं त्याचं एक्सप्लेनेशन ऐकलं आणि म्हणतो बरं ठीक आहे हे घ्या सहाशे रुपये म्हणतो, त्याच्या टेबलवर ठेवतो आणि ठेवला की लगेच म्हणतो हे सहाशे रुपये मी माझे कापून घेतो म्हणतो. तुम्ही कशाचे कापून घेता म्हणतो मॅनेजर. म्हणतो तुम्ही रात्री आमच्या बायकोचा डान्सचा कार्यक्रम बघितला ना म्हणतो, त्याचे सहाशे रुपये म्हणतो. हां, तुमच्या बायकोचा आम्ही कधी डान्स बघितला म्हणतो, तुम्ही बघितला की न बघितला म्हणतो, पण ती तयार होती ना म्हणतो डान्स करायला.